नमस्कार शेतकरी मित्रांनो, कलिंगड लावलेलं आहे आपण, पण मार्केटमध्ये कुठल्या महिन्यात काढावे, कधी काढावे, संपूर्ण त्याचे नियोजन फवारणी खताचे पहा या माझ्या चॅनलवर. त्यासाठी माझ्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्रास आता डिसेंबर महिन्यापासून कलिंगड लागवडीला सुरुवात झालेली असते, कारण उन्हाळ्यामध्ये आता संपूर्ण म्हणजे मार्केटमध्ये कलिंगड हे फेवरेट पीक आहे, त्याच्यामुळे संपूर्ण मागणी असते कलिंगडला उन्हाळ्यात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पण आता मार्केटमध्ये कधी लावावे, संपूर्ण जर शेतकऱ्यांनी एकाच महिन्यात लागवड केली तर मार्केटवर परिणाम होतो, कारण मार्केटमध्ये संपूर्ण आवक वाढली की भाव आपोआप कमी येतात. तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला मार्केटचं नियोजन सांगतो व परत व्यवस्थापनचं नियोजन सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कलिंगडला खरंच भाव पाहिजे असेल तर 15 फेब्रुवारीच्या आतमध्ये संपूर्ण तुमचं कलिंगड मार्केटला गेलं पाहिजे. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी म्हणजे लावलेले असते त्या शेतकऱ्यांचे संपूर्ण 15 फेब्रुवारीनंतर मार्केटमध्ये यायला लागतात, म्हणजे मार्च म्हणजे 15 फेब्रुवारीपर्यंत. 15 फेब्रुवारीनंतरही अचानक एवढा भाव कमी येत नाही, पण 15 फेब्रुवारीच्या आत 17, 18, 20 रुपयापर्यंत तुम्हाला 100% भाव गावतो. पण एक मार्चपर्यंत संपूर्ण म्हणजे 8, 9, 10, 11पर्यंत भाव राहतो. याचं कारण मुख्य कारण म्हणजे आवक वाढते, सर्व शेतकऱ्यांनी लावलेले म्हणजे त्याच्यावर म्हणजे संपूर्ण एकदमच मार्केटला येत असल्यामुळे कमी येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही लावताना डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच कलिंगड लावायला सुरुवात करा. ज्यांनी आता लावलेलं आहे त्यांनी हा व्हिडिओ बघा, व्यवस्थापनचा व मार्केटचा अंदाज घ्यायचा. तर शेतकरी मित्रांनो, आता हे झालं मार्केटचं, त्यानंतर तुम्हाला व्यवस्थापनचं सांगतो. व्यवस्थापन कसं करायचं तर सुरुवातीला लागवडीनंतर आता रोपच मिळतात, पहिल्यासारखं काय बियाणं टोकन करायची गरज नाही. त्यामुळे आपले 60 दिवसात म्हणजे 55-60 दिवसात मार्केटमध्ये कलिंगड जाते. त्यामुळे तुम्ही लागवड करताना शुगर केन ही लागवड करा किंवा मार्केटमध्ये तुमच्या म्हणजे जो तुमच्या भागात चालते तो कलिंगड लावा. पण सुरुवातीला तुम्ही फवारणी करताना नागाळीवरची फवारणी करा, तुमच्या जे भागात मिळते ते कुठलेही कीटकनाशक मारा नागाळीवरचं. आणि लिक्विड म्हणजे लिक्विड खतं चालू करा, ते पहिल्यांदा 19-19, त्यानंतर फुलं कळी लागा टायमाला 12-61, सेटिंगला आल्यानंतर 13-40-13 व फुगवणीसाठी 0-52-34 हे वापरा. व बुरशीनाशक जर दुही पडले तर फॉलिक्युअर स्वाधीन हे वापरा, म्हणजे तुमचं जसं हे असेल तसे. काय अडचण आली तर म्हणजे फवारणीला ती माझ्या ह्याला म्हणजे व्हिडिओला कमेंट करा. त्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, एवढं काही जास्त फवारणी लागत नाही, फक्त लिक्विड खतं जास्त सोडत चला व पांढऱ्या माशीवरच हात घेत चला. टाटा माणिक, पेगासस जास्त असलं तर पेगासस, नाही तर टाटा माणिक, एक्ट्रा, इमिडा, परत M1 आळीवरच आळी वाटली दिसली तर. आणि त्यानंतर तुम्हाला लास्टला ज्यावेळेस सोडा म्हणजे मार्केटमध्ये प्लॉट द्यायचा आहे 4-5 दिवसांनी, त्या त्या टायमाला 0-0-50 सोडायचं. त्यामुळं काय होतं, कलर येतो, गोडी येते, चकाकी येतो व चांगला फुगतो माल मार्केटला जायच्या टायमाला. तर हे झालं नियोजन. जास्त फवारणी नसतात. काही फवारण्याला अचानक जर जास्त करपा वगैरे आला तर चांगले बुरशीनाशक घ्यायचं, आमिस्टार वगैरे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण आली तर माझ्या व्हिडिओखाली कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.